रामकृष्ण हरी. आपला जो या ठिकाणी ग्रंथ आहे, ज्याला आपण ब्रह्मज्ञान अशा प्रकारचे नाव दिलेले आहे, त्या ग्रंथाचे आपण इथून मागे तीन अध्याय या ठिकाणी बघितलेले आहेत व असणारा या ग्रंथाचा चौथा अध्याय ज्याला आपण रामकृष्ण हरी नाम ज्ञान अशा प्रकारचे नाव दिलेले आहे, तो या ठिकाणी आपण सुरुवात करत आहोत. मित्रांनो, मी या असणाऱ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, मी असणाऱ्या या सर्व सोशल मीडियाच्या माध्यमातून आपणास विनंती करू इच्छितो की असणारे हे ज्ञान जे मी या ग्रंथामध्ये लिखाण केलेले आहे, हे ज्ञान मी या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलीच्या मंदिरामध्ये बसून आजान वृक्षाखाली मी हा ग्रंथ या ठिकाणी लिहिलेला आहे. त्यामुळे दिव्य अशा प्रकारचे ज्ञान असून याचं सर्व जणांपर्यंत प्रचार व प्रसार आपण करावा, कारण हे सर्वांपर्यंत पोहोचणे गरजेचे आहे, एवढी आपणास विनंती करतो व असणाऱ्या आपल्या रामकृष्ण हरी नाम ज्ञान या अध्यायास आपण या ठिकाणी सुरुवात करू. रामकृष्ण हरी माऊली. असे प्रेमाने व आदरयुक्त नाम आपण घेऊन आपल्यातील कृतज्ञतेचा व ईश्वर साक्षीत्वाचा भाव ठेवून सर्व काही ईश्वर स्वाधीन आहे असे मानून रामकृष्ण हरी माऊली म्हणून तुम्हीच माझे माता पिता, करते धरते, पालनहार आहात असे संबोधून बोलतो व मुखामधून रामकृष्ण हरी उच्चारणाने जे पुण्य मिळते ते आपण घेतो. अशा रामकृष्ण हरी नामामध्ये खूपच मोठे सामर्थ्य व शक्ती असून या नाम उच्चारणाने अनेक पापांचा प्रभाव नष्ट होतो. या एका नाम उच्चारणाने आपल्यामधील असणाऱ्या आसुरी शक्तीचा प्रभाव कमी होऊन अज्ञानाचा नाश होऊन आपण अहिंसावादी बनून सप्तगुणी बनण्याकडे वाटचाल करतो. रामकृष्ण हरी नामाचा जप निरंतर केला तर कमीत कमी दिवसातून एकशे आठ वेळेस जरी आपण या नामाचा उच्चार केला तरी आपली भक्ती ही परमेश्वरास, विश्वनिर्मात्यास, परमात्म्यास, भगवंतास पोचते हे नक्की. अशा रामकृष्ण हरी नामाचा महिमा अनन्य साधारण असून या नामजपाचा महिमा एवढा आहे की आपणास दुसरे कोणतेही योग साधन विधी करण्याची गरज या ठिकाणी उरत नाही. नाम जप हा भगवंतास अतिप्रिय असून या जपामध्ये रामकृष्ण हरी नामास खूप महत्व आहे. राम म्हणजे प्राण चेतना असून या रामाशिवाय या सृष्टीवर काहीही राहू शकत नाही. प्रत्येकात राम असून अनुरेणूपासून ते या विश्वातील कणाकणात राम आहे, म्हणजे प्राण आहेत. सजीव असो की निर्जीव सर्वांमध्येच राम सामावलेला असून रामकृष्ण हरी म्हणजेच त्रिदेव ब्रह्म विष्णू महेश असून ज्यांच्यामुळे या ब्रह्मांडाची उत्पत्ती, ब्रह्मांडाचे पालन व विनाश करण्याची शक्ती आहे. हे नाम मोक्षप्राप्तीचे सर्वात सोपे साधन असून या नामाशिवाय सोपे दुसरे भगवंतापर्यंत पोहोचण्याचे साधन नाही. कारण सर्वच ऋषीमुनी साधू संत असतील यांनी नामाला भक्ती मार्गालाच प्रथम स्थानी मानलेले आहे. या नामाचे महत्व आपणास जर बघायचे असेल तर सतयुगामध्ये ज्यावेळी या ब्रह्मांडाची उत्पत्ती झाली त्यावेळीच जर आपण उदाहरण घेतले तर वाल्या कोळ्याचे उदाहरण बघा. जो वाल्या कोळी अत्यंत पापी, दुराचारी, हिंसक होता व आपल्या प्रपंचात संसारात मुलाबाळांचे पोषण करण्यासाठी चोऱ्या माऱ्या करून लुटपाट करून पोट भरत होता.
त्याचे एवढे पाप वाढले होते की जे देवतांना पण बघवले नाही ते पाप पुण्य न जाणणारा वाल्या असा क्रूर एक मनुष्यरूपी देह होता. त्याच्या पापाचे वर्णन करणेही कमी आहे. एवढा पापी असणारा वाल्या कोळी जेव्हा अशीच वाटमारी लुटमारी करताना साधू रूपाने असणाऱ्या नारद मुनींचीच या ठिकाणी लुटमारी करायची म्हणून त्यांच्यावर श्रेष्ठ उचलले. अशा प्रसंगी साधू श्रेष्ठ असणाऱ्या संतरूपी नारद मुनी सोबत त्यावेळेस नारद मुनींनी त्याला विचारले, तू मला मारून एवढे पाप का करतोस? हे पाप तू कशासाठी करतोस? चुकीच्या मार्गाने धन प्राप्त करून तू कोणाला देणार व ज्याला देणार ते तुझ्या पापामध्ये वाटेकरी होतील का? तू हे अगोदर त्यांना विचार ज्यांच्यासाठी हे सर्व तू करत आहेस. यावर वाल्या कोळी नामाचा देह आपल्या घरी येतो व पत्नीला मुलाबाळांना विचारतो की मी तुमच्यासाठी एवढे धनद्रव्य रोज अनेकांचा प्राण घेऊन त्यांना लुबाडून आणत आहे, त्यातून होणाऱ्या पापाचे वाटेकरी तुम्ही पण आहात का? यावर पत्नी व मुले म्हणाली, नाही, कारण आमचे पालनपोषण करणे हे तुमचे कर्तव्य आहे. ते द्रव्य तुम्ही कोठून आणता व कशा प्रकारे आणता व किती प्रमाणात आणून साठवणूक करता याच्याशी आमचा काहीही संबंध नाही. त्यामुळे तुम्ही पाप करता का पुण्य करता या पाप पुण्याचे भागीदार वाटेकरी आम्ही नसून फक्त तुम्हीच या पाप पुण्याचे वाटेकरी आहात. याच्यामध्ये आमचा तीळ मात्रही संबंध नाही व हा संसार तुमचा, प्रपंच तुमचा असून तुम्हाला फक्त आम्ही काही कालावधीसाठीच अवलंबून आहोत. हे ऐकताच वाल्या कोळ्याने बारकाईने सर्व विचार केला व हा संसार म्हणजे क्षणिक मिथ्या असून आपल्याकडून आतापर्यंत खूप मोठी चूक झाली असून आता आपल्याला या संकटातून कोण वाचवेल म्हणून वाल्या कोळी हा नारद मुनींना परत शरण आला व पायावरती लोटांगण घालून त्यांच्याकडून घडलेल्या आतापर्यंतच्या सर्व पापातून मुक्त होण्याचा मार्ग ज्या वेळेस त्याने नारद मुनींना विचारला त्यावेळी वाल्याला नारद मुनी म्हणतात, हे वाल्या, तू खूप पाप केलेले आहेस व तू या पापामुळे तुझ्या मृत्यूनंतर नरक यातनेचा भागीदार असून तू आतापर्यंत जेवढा त्रास, जेवढे प्राण लोकांचे घेतलेले असून जेवढ्या वेदना सर्वांना दिल्या आहेत तेवढ्या वेदना तुझ्या पण जीवाला मिळणार हे निश्चित. हे ऐकून वाल्या कोळी मोठमोठ्याने रडू लागतो व निर्दयपणे केलेल्या स्वतःच्या हातून घडलेल्या घटनांचा विचार करून वेदना, तो त्रास, ते सर्व घडलेली कृत्ये आठवून मूर्छित होतो. पुन्हा उठतो, नारद मुनींना शरण जाऊन या सर्वांचे प्रायश्चित्त जेव्हा या ठिकाणी विचारतो तेव्हा नारद मुनी म्हणतात, हे वाल्या, काळजी करू नको. जेवढे पाप तू केले आहेस त्या पापातून निघण्यासाठी आता एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे ज्याने ही सृष्टी बनवली, तुला बनवले, मला बनवले, तुला प्राण दिला, चेतना दिली, बुद्धी दिली, सर्व सृष्टीतील भूतांना बनवले, अशा सर्व व्यापक असणाऱ्या भगवंताच्या नामाची नामस्तुती करून त्याला शरण जाणे होय. हिंसात्मक, आसुरी व लोकांना त्रासदायक कर्मे सोडून भगवंताच्या भक्ती मार्गाचा अवलंब कर, तरच ह्या सर्व पापातून मिळणाऱ्या नरक यातनेतून तू मुक्त होशील. एवढेच नाही तर तू भगवंताला शरण जाऊन अहोरात्र जागृती, स्वप्नी, सुसुप्ती अखंड नाम जपात राहशील तर तुझे याच जन्माचे काय तर येथून मागील अनेक जन्माचे सुद्धा पापे जळून जातील व तू या जन्मात मोक्ष प्राप्तीचा वाटेकरी होऊन त्या परमेश्वरात लीन होशील.
हे ऐकून वाल्या कोळी नारद मुनींना विचारतो, मी कोणत्या नामाचा कोणता जप करू? यावर नारद मुनी म्हणतात, जे या ब्रह्मांडाचे निर्माते, पालनहार व संहारक आहेत असे त्रिदेव ज्या नामाचा जप करतात, साक्षात भगवान शंकर विष्णू ब्रह्म ज्याचे अंश आहेत अशा राम नामाचा जप तू निरंतर मुखामध्ये चालू कर तरच हे सर्व शक्य आहे. यावर वाल्या कोळी म्हणतो, हे मुनी, मी कधीपासून हा जप चालू करू? यासाठी काही करायची गरज आहे का? यावर नारद मुनी सांगतात, वाल्या, ह्या नाम उच्चारणासाठी कुठल्याही ठिकाणाची, कोणत्याही विधीची, कोणत्याही यज्ञाची, कोणत्याही यागाची, कोणत्याही वेळेची गरज नसून तू केव्हाही स्वकर्म करत असताना पण हे नाम मुखामध्ये घेऊन या भक्ती मार्गाचा अवलंब करू शकतोस. यावर वाल्या कोळी म्हणतो, मग मी कधीपासून हे नाम घेऊ? यावर नारद मुनी म्हणतात, याला कोणत्याही वेळेची किंवा कुठल्याही मुहूर्ताची गरज नसून तो आतापासून लगेच हे नाम घेऊ शकतोस. यावर वाल्या कोळी म्हणतो, देवा, मी हे नाम उच्चार लगेच चालू करू का? यावर नारद मुनी त्याला परवानगी देऊन राम नाम घेण्यास सांगतात. वाल्या कोळी राम या नामाचा उच्चार मुखातून करायला जातो, पण वाल्याने एवढे पाप केले होते, एवढा पापी वाल्या होता की त्याच्या मुखामधून राम या शब्दाचा उच्चार पण झाला नाही, कारण वाल्याचा देह हा त्याने केलेल्या पापामुळे अपवित्र झालेला असून हे घडले. यावर वाल्या नारद मुनींना विचारतो, हे मुनी, मी नाम उच्चार करतोय पण माझ्या मुखातून राम नाम निघत नाही, मी खूप पापी आहे, मुनी मला यातून वाचवा, सोडा म्हणून नारद मुनीचे पाय धरून विनवणी करू लागला व आता तुम्हीच मुनी संत मला यातून सोडू शकता, मी खूप पापी आहे, मला क्षमा करा म्हणून विनवणी करू लागला. यावर नारद मुनी सुद्धा चिंतातूर होतात, आता काय करावे, यावर काय मार्ग आहे म्हणून ते पण राम राम मुखामध्ये घेतात व त्यांना राम राम या शब्दात मरा मरा या शब्दाची जाणीव होताच वाल्याला उपदेश करतात, वाल्या, तुझ्याकडून लोकांना मारण्याचे जे पाप घडले आहे ते खूप मोठे असून आता तू मुखातून मरा मरा या नामाचा जप कर, म्हणजे तुझ्या मुखातून राम राम आपोआप या ठिकाणी निघेल. यावर वाल्या कोळी मुखातून मरा मरा असा जप करता क्षणीच राम राम असा उच्चार त्याच्या मुखातून चालू होतो. वाल्या कोळी अशा प्रकारे राम नामाचा उच्चार चालू करतो. नंतर वाल्या कोळी नारद मुनीचे पाय सोडून हात जोडून मुखामधून फक्त मरा मरा असा उच्चार करून नारद मुनीपासून घरी जाण्याची परवानगी मागून आजपासून तुम्हीच माझे सद्गुरू म्हणून नारद मुनींना पुनश्च या ठिकाणी वंदन करतो. नारद मुनी सुद्धा वाल्याला हा जप तू निरंतर कर म्हणून सांगून निघून जातात. नंतर वाल्या कोळी घरी येतो तर मुखात हा जप चालूच असतो. पत्नी विचारते, काय हो, तुम्ही आज शिकारीला जाऊन रिकाम्या हाताने घरी आलात, मुले बाळे या ठिकाणी उपाशी आहेत, त्यांना मी आता काय खायला देऊ? यावर वाल्या म्हणतो, या मुलाबाळांचा जन्म या ठिकाणी त्या मरामराने दिलेला असून तोच मरा यापुढे त्यांचा व तुझा सांभाळ करील. मी आता मुक्त आहे, माझा देह हा फक्त त्या मराचा असून तोच माझा व मी त्याचा भक्त आहे. याप्रमाणे तुझा व माझा या संसाराची आजपासून मला काही देणे घेणे नाही. तू कोण आहे यापुढे मी ओळखणार नाही, असे म्हणून वाल्याकोळी घरदार सोडून पुढे एका घोर अशा वनामध्ये जाऊन साधन मुद्रेमध्ये बसून अखंड या रामनामाचा उच्चार व अखंडपणे जप करत राहतो.
या जपामध्ये स्वतःला एवढा झोकून देतो की तहान भूक सर्व विसरतो. अखंड फक्त जप आणि जपच असे व्रत तो अंगीकारतो. खूप काळानंतर या जपाच्या निरंतर नाम उच्चारणाने त्याच्याकडून घडलेल्या पापातून तो हळूहळू मुक्त होऊन भगवंताला शरण जाऊन आता त्याच्या मुखातून राम या नामाचा उच्चार होतो व आता राम राम या नामाच्या उच्चारणाने वाल्या कोळी त्याच्या मुखातून नाम निघाल्यामुळे अत्यंत प्रसन्न या ठिकाणी होऊन आता पूर्ण भगवंताचा भक्त म्हणून घेण्यास तो या ठिकाणी योग्य होतो. हळूहळू पुढे कालानुरूप या वाल्याची भक्ती वाढत जाते. तो तो पाप पुण्याचा वाटेकरी या ठिकाणी जो वाल्या होता तो पुण्याचा वाटेकरी या ठिकाणी होत राहतो. पुढे त्यावर भगवंत प्रसन्न होतात व त्याला ज्ञानाची प्राप्ती होते. पुढे वाल्याकडून भक्ती वाढतच जाते. अखंड नाम उच्चारणाने त्याचा देह पवित्र बनतो व तो आता ज्ञानी होतो. पुढे वाल्यारूपी देहातून दिव्य अशा भक्ती स्वरूप तेजाने भगवंत सुद्धा या ठिकाणी विस्मित होतात व वाल्याला दिव्य ज्ञान प्रदान करतात. या ज्ञानाच्या बळावर वाल्या पुढे भविष्याला वाल्याला पुढचे भविष्य सुद्धा या ठिकाणी समजते. पुढे काय घडणार हे तो बघू शकतो. एवढे ज्ञानरूपी दिव्य ज्ञान वाल्याला प्राप्त होते. त्यामुळे वाल्या म्हणजे नाम मुखातून घेत होता त्या राम नामाचा पूर्ण अभ्यास चालू करतो. मग राम म्हणजे काय, राम कोण आहेत, त्यांचा जन्म काय, यावर त्या सतयुगामध्ये जे लिखाण वाल्या करतो ते लिखाण म्हणजे शतकोटी रामायण होय. व हे असे जे रामायण पुढे त्रेतायुगामध्ये घडणार त्या रामायणाची कथा वाल्या असणाऱ्या त्या अगोदरच सतयुगामध्येच वाल्मिक मुनी होऊन पूर्ण करतो व अशा प्रकारे एका रामनामाच्या उच्चारणा उच्चारणाने वाल्या कोळ्याचा या ठिकाणी वाल्मिकी बनतो. असे हे राम राम प्रथम स्थानी रामनाम हे अशा प्रकारचे साधन असून जे या ठिकाणी सर्व असणाऱ्या नामस्मरणाच्या साधनांचे सार आहे. त्रेतायुगी देवाचा अवतार तो पुढे राम, द्वापर युगामध्ये हेच राम म्हणजे विष्णूचा अवतार पुढे तेच कृष्ण रूपाने होतात व नंतर कलियुगात हेच कृष्ण हरी या रूपाने आहेत. अशा प्रकारे हे रामकृष्ण हरी हे नाम ओम या नामाचे दुसरे रूप असून रामकृष्ण हरीच्या नामाचे महत्व आहे. रामकृष्ण हरी या नामाचे महत्व महात्म्य असून महान असून या वाल्मिकी मुनीच्या उदाहरणावरून आपणास बोध घेऊन येथून मागे जे पापे आपल्याकडून घडली आहेत त्यातून मुक्त होण्याचा सोपा मार्ग अखंड नामजप आहे. या नामजपाचा महिमा अगाध असून ज्या नामाने जडजीवांचा उद्धार होतो, अनेक पापातून मुक्ती मिळते, मानवी देह भगवंताला शरण जातो, त्याला सद्बुद्धी ज्ञान मिळते, काम क्रोध मोह माया अहंकारातून तो हळूहळू मुक्त होऊन स्थितप्रज्ञ बनतो व वैराग्य धारण करून भक्ती मार्गाच्या वाटेला जाऊन मोक्षरूपी कल्पवृक्षाची विश्रांती घेतो. अशा या रामकृष्ण हरी नाम जपाचा महिमा अनेक विश्वव्यापी साधू संत नारद मुनी सांगून गेले असून यामध्ये महाराष्ट्रातील संतांचा जर विचार केला तर संत नामदेव असतील, ज्ञानेश्वर माऊली असतील, संत तुकाराम असतील, संत एकनाथ असतील, संत गोरा कुंभार असतील, संत चोखामेळा, संत जनाबाई, संत दामाजी पंत, संत तुका विप्र, संत निर्मळा, संत निवृत्तीनाथ, संत बंका, संत भागू, संत मुक्ताबाई, संत समर्थ रामदास स्वामी, संत रोहिदास, संत विसोबा खेचर, संत दासू, संत सावतामाळी, संत सकू, संत सोपानदेव, संत सोयराबाई, संत नरहरी सोनार, संत बहिणाबाई, संत पाटील बाबा व अशा प्रकारे अनेक संत महंत या पावनभूमीवर जन्माला आले व या कलियुगात परमेश्वराचे अंश म्हणून अवतार घेऊन जड जीवांच्या कल्याणासाठी ठेवा म्हणून त्यांनी जे साहित्यरूपी ग्रंथ भंडारा निर्माण केले त्यात त्यांनी रामकृष्ण हरी नामाबद्दल जे लिखाण करून ठेवले आहे, जो नाम महिमा सांगितला आहे तो ईश्वरी ठेवा आपल्या सर्वांचा उद्धार करणारा असून प्रत्येकाने या संतांचा आदर्श व आदेश म्हणून जे सांगितले आहे, जो भक्तिमार्ग भगवंताला मोक्ष प्राप्त करण्याचा नामस्मरण रूपी नामाने महत्व सांगितले आहे, या मार्गाचा जर आपण सर्वांनी अवलंब केला तर आपण नक्कीच या ठिकाणी मोक्षाला प्राप्त करू व या मार्गाचा अवलंब करायचा यासाठी संत चरित्र व त्यांच्या पूर्ण साहित्याचे वाचन व अभ्यास करायला हवा. खूपच मोलाचे विश्वव्यापक विश्व कल्याणाचे असे ज्ञान या संतांनी साहित्यरूपी ग्रंथरूपी ठेव्यामध्ये केलेले असून हे ज्ञान सर्वश्रेष्ठ भक्तीचे प्रकट असे रूप असून ते दिव्य आहे. ग्रंथ वाचन म्हणजे वाचन म्हणजे वाचणे, वाचाल तर वाचाल व वाचाल तर ज्ञान संपादन कराल व टिकाल व तोच बोध घ्याल व बोध घ्याल तर स्थित प्रज्ञ व्हाल तरच देव मिळेल व कृपा करेल व कृपा होईल तरच मोक्ष मिळेल. म्हणून अगोदर वाचन करणे गरजेचे व कृपा होईल तरच या ठिकाणी अशा प्रकारे आपण मुखामधून जर रामनाम या ठिकाणी घेत राहू, रामकृष्ण हरिनामाचा जर आपण या ठिकाणी उच्चार करू तर नक्कीच आपण या मार्गाचा अवलंब करू. असे या नामामध्ये ताकद असून हे भक्ती भक्ती मार्गाचे साधन असून ज्यातून आपणास ज्ञानाची प्राप्ती होते. म्हणून हा संतांचा ग्रंथरूपी साहित्य ठेवा असून ज्याचे वाचन आपण केले वेळ काढून करून अगोदर ज्ञान संपादन करायला हवे. सतयुगामध्ये जसे त्या वाल्याला संतरूपी नारद मुनी भेटले तसे या कलियुगामध्ये आज या भूमीवर अनेक संत असून संतच आपला उद्धार करू शकतात. संताविन हा भक्ती मार्ग सापडणे कठीण आहे. म्हणून संतांना शोधून त्यांना गुरुस्थानी मानून सतत संतांची सेवा व त्यांनी सांगितलेल्या उपदेशाने आपण चालायला हवे. संताशिवाय आपणाच्या कलियुगामध्ये असे कोणीही ज्ञान उपदेश या ठिकाणी देऊ शकत नाही. या कलियुगामध्ये संत हे ईश्वरी अंश असून देव हा स्वतः अवतार न घेता संतांच्या रूपाने संत रूपामध्ये या पृथ्वी तलावावर आहे. असे आपण सतत संत सेवा व मुखात रामकृष्ण हरी नामाचा जप करावा. या रामकृष्ण हरी नामाचा महिमा अगाध असून मोक्ष प्राप्तीची संधी म्हणून हा नरदेह आपणास मिळाला असून हा नरदेह प्राप्त होण्यासाठी आपणास इथून मागे चौऱ्याऐंशी लक्ष योनीचा प्रवास घडलेला आहे. अशा प्रकारे ही एक मोक्ष प्राप्तीची संधी आहे. म्हणून हा नरदेह या परमेश्वराने आपल्याला दिलेला असून तो परमेश्वर आपल्या या नरदेहातून घडणाऱ्या पाप पुण्याचा हिशोब ठेवत असून ज्याच्या त्याच्या पाप पुण्यानुसार ज्याला त्याला पुढील योनी ज्याच्या त्याच्या मृत्यूनंतर प्राप्त होणार. यामध्ये विचार केला तर मृत्यूनंतर पाप पुण्यामुळे आत्म्याचे जे ठिकाण आहे, ज्यात नरक वेगळे आहे, स्वर्ग वेगळे आहे, वैकुंठ म्हणजे सायुज्य मोक्ष स्थिती या ठिकाणी वेगळी आहे, ज्यामध्ये नरक भोगूनही परत जन्माला यावे लागते, स्वर्ग भोगूनही परत जन्माला यावे लागते, परंतु वैकुंठ म्हणजे सायुज्य मोक्ष स्थितीला प्राप्त जीव हा भगवंतामध्ये लीन होऊन या पृथ्वीरूपी भगवंताच्या अंशातील कारभारी होऊन त्याचा चालक होण्याचा अधिकारी होतो, हे निश्चित. म्हणून हे सर्व सुख पाहिजे असेल व दुःखापासून मुक्ती पाहिजे असेल तर झालेल्या पापातून सुटका पाहिजे असेल व घडणाऱ्या पापातून वाचायचे असेल तर या सर्वांना या ठिकाणी आपल्या सर्व मानवांना याचा अधिकार असून येथे जात पंथ धर्म कशाचीही गरज नसून कुठलाही अडथळा नसून फक्त देव आहे हे मानून आपले रोजचे दैनंदिन कर्मे करत असताना आज आत्ता व लगेच या क्षणापासून आपण मुखामध्ये निरंतर रामकृष्ण हरी नामाचा जप या ठिकाणी चालू करावा. मित्रांनो, अशा प्रकारे आपला हा रामकृष्ण हरी नामाचा वाल्या कोळ्याच्या या ठिकाणी उदाहरण घेऊन आपण हा अध्याय या ठिकाणी संपवलेला आहे. मित्रांनो, असे अनेक या ठिकाणी उदाहरणं आहेत, जे उदाहरण आपण या जर अध्यायामध्ये घेतले असते तर आपला अध्याय या ठिकाणी खूप मोठा लांबला असता. देवांना कित्येक असणाऱ्या जणांचा कित्येकांचा या ठिकाणी उद्धार केलेला आहे. मग त्याच्यामध्ये असणार या ठिकाणी गजेंद्र आख्यान असेल, जे असणारे आपल्या महाभारत पुराणामध्ये त्याचा सविस्तर उल्लेख या ठिकाणी आहे. अशा प्रकारे मित्रांनो, मुखामध्ये जर रामकृष्ण हरी नाम जर आपण सतत घेऊ तर नक्कीच आपला उद्धार या ठिकाणी होईल व रामकृष्ण हरी नामाचा उच्चार जर आपण चालू केला तर नक्कीच आपण या भक्ती मार्गाला लागू. कारण रामकृष्ण हरी उच्चारणाने आपल्या शरीरातील असणारे विकार या ठिकाणी निघून जातात व आपण देवाच्या जवळ जाऊन भक्ती मार्गाला या ठिकाणी लागतो. अशा प्रकारचे मित्रांनो असणारे आपल्या ह्या ब्रह्मज्ञान अध्यायाचे हे चार असणारे अध्याय या ठिकाणी संपलेले आहेत व आपला ग्रंथ सुद्धा या ठिकाणी संपलेला आहे. परंतु मित्रांनो, या ग्रंथाचा असणारा सार ज्याप्रमाणे ज्ञानेश्वरीचे लिखाण आहे मित्रांनो, तशा प्रकारचे लिखाण करण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. ज्या प्रकारची मांडणी आहे ग्रंथाची तशा प्रकारचे एक छोटासा अध्याय या ठिकाणी मी तयार केलेला आहे, ज्या अध्यायामध्ये खूप दिव्य अशा प्रकारचे ज्ञान आहे, ज्याची शब्दरचना तुम्ही जर समजून घेतली, एक एका असणाऱ्या श्लोकामध्ये एक एका ओळीमध्ये दिव्य अशा प्रकारचे ज्ञान मी या ठिकाणी टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, लिखाण हे मी जरी केलेले असले तरी लिखाण हे माऊलीच्या असणाऱ्या मंदिरामध्ये आज वृक्षाखाली बसून मी या ठिकाणी केलेले आहे. म्हणून या लिखाणाला मी तर म्हणन की या ठिकाणी माऊलीचीच कृपा माझ्यावर झाली, म्हणून मी या लिखाणाचा कुठंतरी लिखाण करण्याचा अधिकारी फक्त एक मार्ग या ठिकाणी आहे. म्हणून मित्रांनो, हे जे ब्रह्मज्ञानाचे अध्याय आहेत हे सर्वांपर्यंत पोहोचणं या ठिकाणी गरजेचे आहे व हे ज्ञान या ठिकाणी सर्वांपर्यंत आपण जास्तीत जास्त प्रमाणात आजचं युग जे आहे मित्रांनो, या ठिकाणी मला तर ह्या ग्रंथाची छपाई सुद्धा करायची आहे.
परंतु आजचं जे युग आहे तर आजचं युग या ठिकाणी सोशल मीडियावर मोबाईलमध्ये जास्त व्यस्त आहे. म्हणून या मोबाईलमध्ये या सोशल मीडियावर आपल्या धर्माचा, हिंदू धर्माचा, मग आपल्या ब्रह्मांडापासूनचे ज्ञान, आपण कसे निर्माण झालो, पुढे आपला धर्म म्हणजे काय, आपण कशा प्रकारे राहायला पाहिजे, आपण काय करायला पाहिजे, कशा प्रकारचे आपण वर्तणूक केल्यानंतर आपल्याला काय फळ प्राप्त होईल, आपला देह काय आहे, आपला आत्मा काय आहे, आपल्याला बुद्धी कोण देतो, आपल्याला सर्व कोण चालवतो, कशा प्रकारे आपण चालायला हवे, या सर्वांचे ज्ञान मित्रांनो असणाऱ्या या ग्रंथामधून आपल्याला प्राप्त होते. म्हणून हा ग्रंथ दिव्य अशा स्वरूपाचा असून याचा जास्तीत जास्त प्रचार व प्रसार करावा एवढीच आपणास या ठिकाणी विनंती करतो व थांबतो. रामकृष्ण हरी माऊली.